हे बघा, आजची आपली रेसिपी आहे अगदी छान super soft spongy marble cake. अगदी मस्तची डिझाईन, एक आणि एक डिझाईन तुम्हाला मी दाखवणार आहे कशी करायची आणि अगदी सुपर सॉफ्ट बनतो हा केक. बघा किती सुपर आणि सॉफ्ट बनलेला आहे, टेस्टी तर खूपच लागतो आणि तुम्ही याला किती पण प्रेस करा तरी पण त्याच्या जागेवरती तो वापस येईल आणि अगदी मस्त स्पंज बनलेला आहे. एक एक लेयर्स किती मस्त आलेले आहे तुम्ही पाहू शकता. तर हा केस केक कसा बनवला जातो ते आपण ह्या रेसिपीत बघणार आहोत. चला आपण सर्व कृतीकडे वळूया. नमस्ते, Pragati's kitchen & Recipes तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने असा केक तयार करणार आहोत. पुन्हा एकदा तुमच्याकरता मी केकची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि हा केक अगदी दिसायला सुंदर दिसतो आणि चवीला पण अप्रतिम लागतो. तर सगळ्यात पहिले आपण आपली प्रीहीट करण्याची तयारी करून घेऊया. आता मी अशा प्रकारे कढई घेणार आहे. मी ह्या कढईमध्येच माझा केक बेक करते. तुम्ही व्हिडिओ माझे पाहिले असतील तर ह्या कढईमध्ये मी आज मीठ टाकणार नाही आहे, फक्त मी असं कढई ठेवून याच्यामध्ये अशी एक रिंग ठेवणार आहे किंवा तुम्ही वाटी किंवा प्लेटसुद्धा उलटी मारू शकतात. तर आता आपल्याला हिला झाकून ठेवायचे आहे प्रीहीट होण्याकरता. अशा प्रकारे मी हे वरती भांडे ठेवणार आहे, म्हणजे वरून आणि खालून दोन्ही साईडने आपल्या केकला छान बेक होण्याकरता मदत होईल आणि आपला केक छान बेक होईल. आता आपण हिला दहा ते पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं पण तुम्ही फास्ट गॅसवर ठेवलं ना प्रीहीट करायला तरी पण चालेल. आणि जर तुम्ही मायक्रोवेव्हने करणार तर एकशे ऐंशी डिग्रीला आपल्याला प्रीहीट करायला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत त्या भांड्याला पहिले आपण ग्रीस करून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे अशा प्रकारे भांडं नसेल तर तुम्ही कुकरचं असं भांडंही घेऊ शकता. हे प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतं, तर हे घ्या. आता माझ्याकडे आहे त्याच्यामुळे मी हे भांडं घेणार आहे. आता आपण याला तेल लावून घेऊया आणि छान ग्रीस करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि याला व्यवस्थित चारी बाजूंना ग्रीस करून घ्या. आता मी याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये बटर पेपरसुद्धा टाकू शकता आतमध्ये. आता मी बटर पेपर टाकणार नाही, मी याला पीठ पिठानेच डस्टिंग करून घेणार आहे. प्रत्येकाच्या घरी बटर पेपर असतो असं नाहीच आहे, त्याच्यामुळे आपण याला पीठ लावून छान डस्टिंग करून घेऊया, म्हणजे आपला केक हा कुठेही चिपकणार नाही आणि अगदी सहज हा टीनच्या बाहेर निघेल. हे बघा, पूर्ण मी तेल लावून घेतले. थोडासा मैदा किंवा तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून सुद्धा हे छान डस्टिंग करू शकता. हे बघा, असं पूर्ण चारी बाजूंना आपल्याला पीठ पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपला केक हा चिपकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण मी चारी बाजूंना आपल्या टीनला व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे आणि पीठ टाकून व्यवस्थित त्याला कोटिंग करून घेतलेलं आहे. आपल्याला ही तयारी पहिले करून घ्यायची आहे. टीन आपल्याला तयार करायचं आहे केक टीन आणि आपल्याला प्रीहीट करायला कढई ठेवायची आहे. कढई किंवा तुम्ही पातेलही घेऊ शकता. त्यानंतर आपण आपलं केकचं बॅटर बनवूया. आता आपण एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये आपल्याला घ्यायचा आहे अर्धा कप दूध. तुम्ही कुठलीही एक वाटी किंवा कप असं सेट करा. इथे मी हे मेजरमेंट कप घेतलेला आहे, याच्यामध्ये अर्धा कप आहे बघा, अर्धा कप मी दूध घेतलेलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत वन बाय फोर कप तेल. हे तेल आपल्याला कुठल्याही प्रकारचं फ्लेवर तेल घ्यायचं नाही, म्हणजे राईचं किंवा तेलाचं तेल तुम्ही वापरायचं नाही आहे. साधं आपलं जे तेल असतं ना, आपण जेवणात जे वापरतो तेल, ते, ते तेल तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे अनफ्लेवर आपल्याला ऑइल घ्यायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा कप पिठी साखर. तुम्ही पिठी साखर थोडीशी जास्त किंवा कमीसुद्धा करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमीही करू शकता किंवा जास्त थोडं जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडीशी वाढवू शकता, पण जास्त पण वाढवू नका, नाहीतर मग आपला केक बिघडू शकतो. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करूया. अगदी हे तेल, दूध आणि पिठी साखर आपली अगदी व्यवस्थित छान मिक्स झाली पाहिजे. तीन ते चार मिनिटापर्यंत याला व्यवस्थित घोळायचं आहे. आता आपण टाकूया हाफ टीस्पून व्हॅनिला एसेन्स. हे पण छान मिक्स, तुम्ही व्हॅनिला एसेन्सच्या दुसरं कुठलंही एसेन्स वापरू शकता तुमच्या आवडीचं. आता आपण हे व्यव-, सगळं व्यवस्थित मिक्स करूया परत एकदा. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. आता याच्यामध्ये ह्याच बाउलवरती मी अशा प्रकारे चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये आपल्याला एक कप इथे मैदा घ्यायचा आहे. तर हा मेजरमेंटच्या हिशोबाने हा कप आहे दोनशे चाळीस एम एलचा, म्हणजे हा एक कप मी मैदा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे बेकिंग पावडर एक टीस्पून. अशा प्रकारे बेकिंग पावडर मार्केटमध्ये अवेलेबल असते. आपल्याला मेजरमेंटच्या हिशोबाने एक टीस्पून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या पोहे खायचा चमचासुद्धा घेऊ शकता फुल भरून. हे बघा, अशा प्रकारे याला पूर्ण काठोकाठ भरून एक टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा, जो आपण नॉर्मल भज्यांना वगैरे घरात वापरतो ना तो. तर आता आपल्याला हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत आपल्या बाउलमध्ये. चाळल्यामुळे काय होईल, हे सगळे व्यवस्थित मिक्स होतील आणि आपला केक अगदी व्यवस्थित बनेल. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, कट अँड फोल्डच्या डायरेक्शनमध्ये आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे मिक्स करताना पुढे आपल्याला जर दूध लागेल तर आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पहिल्यांदा आपण दूध एकत्र टाकायचं नाही आहे. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते की आपल्या केकला कन्सिस्टन्सी कशी हवी, त्यामुळे आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कुठेही लम्प्स पडता कामा नये. हे बघा, अशा प्रकारे. आता इथे मी अजून वन बाय फोर कप दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी अजून टाकेल, बाकीचं उरून ठेवेल मी. परत आपण याला मिक्स करूया. म्हणजे आपल्याला केकला जशी कन्सिस्टन्सी हवी तशी आपल्याला ही ॲडजस्ट करून घ्यायची आहे. म्हणून सांगते, एकत्र दूध टाकू नका तुम्ही, दूध टाकताना व्यवस्थित टाकायचं आपण. हे बघा, आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, तुम्ही पाहू शकताय. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणजे आपला केक हा अगदी छान बनेल आणि त्याच्यावरती आपल्याला डिझाईन पण छान पाडता येईल. अशा प्रकारे.
That's it. हे बघा, वन बाय फोर कपमधलं पण माझं एवढं दूध उरलेलं आहे. आता आपल्याला हे नंतर अजून थोडंसं लागेल, तुम्हाला मी दाखवेल. आता आपण हे ना बॅटर दोन पार्टमध्ये डिवाईड करायचं आहे. आता आपण बनवणार आहोत आज मार्बल केक, म्हणजे अगदी छान डिझाईनदार केक तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता आपण पहिले हे दोन पार्टमध्ये डिवाईड करूया. बघा, इथे बाउल घेतला आहे मी, याच्यामध्ये मी अर्ध अर्ध सेम अगदी असं याच्यामध्ये बॅटर काढून घेईल, अर्ध याच्यात आणि अर्ध याच्यात. बघा, इथे मी अर्ध काढून घेतले आणि हे अर्ध याच्यामध्ये आहे. आता आपण अर्ध्या भागामध्ये कोको पावडर टाकणार आहोत. आता मी एका बॅटरमध्ये, एका साईडच्या हाफ बॅटरमध्ये मी दोन टीस्पून कोको पावडर टाकणार आहे. हे बघा, एक आणि दोन. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया कोको पावडर टाकून याला अगदी व्यवस्थित, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आपल्याला याला. आता हे कोको पावडर टाकल्यामुळे काय होईल, आपलं हे बॅटर आहे ना थोडंसं घट्ट होईल. तर आपल्याला याची कन्सिस्टन्सी आपल्या ह्या दुसऱ्या व्हाईट कलरच्या बॅटरसारखं करायचं आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं पहिले दूध उरून ठेवलं होतं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, तर थोडंसं दूध मी याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे आपल्याला दोघांची कन्सिस्टन्सी अगदी बरोबर आली पाहिजे अशी ठेवायची आहे, म्हणजे आपला केकही अगदी व्यवस्थित बनेल आणि ते जे आपण मार्बल केक बनवू त्याचे लेयर्स पण अगदी छान आपल्याला दिसून येता येतील. त्याच्यामुळे आपल्याला तशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बघा, अजून थोडंसं टाकते मी. तुम्ही ह हळूहळू थोडं थोडं टाका, म्हणजे कसं आपल्याला कळेल. पूर्ण एकदम असं ओतू नका दूध, नाही तर मग काय होईल, ते पातळ होईल आणि मग आपले लेयर्स बरोबर येणार नाही. हे बघा, पूर्ण इकडे दूध मी वापरलेलं आहे, म्हणजे थोडंसं उरलेलं जे होतं वन फोर्थ कपमधलं ते पण मी बाकीच्या याच्यात टाकून दिले, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पूर्ण दूध ते लागून गेलेलं आहे, जे नंतर उरलं होतं ना ते. बघा, आता आपली कन्सिस्टन्सी बरोबर आलेली आहे दोन्ही पण बॅटरचे, तुम्ही पाहू शकता, ही पण आणि ही पण. हे बघा, अशा प्रकारे आपलं दोन्ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपण लगेचच आपला केक तयार करणार आहोत, मार्बल केक. हे बघा, आता याच्यामध्ये मी टुटी फ्रुटी पण टाकणार आहे. तुम्ही याच्यामध्ये टाकले नाही तरी चालेल, पण माझ्या मुलांना आवडते म्हणून मी टाकणार आहे. वरतून टाकायची गरज नाही आपल्याला, कारण की ऑलरेडी वरतून याला छान डिझाईन येईलच, त्याच्यामुळे मी फक्त बॅटरमध्ये टाकणार आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करूया. आता आपलं दोन्ही बॅटर तयार आहे. आता आपण दोन्ही बॅटरमध्ये वेगवेगळे चमचे ठेवायचे आहेत. मी अशा प्रकारे चमचा घेतलेला आहे, पोहे खाण्याचा मोठा चमचा आहे बघा. आता पहिले आपण आपलं हे जे व्हाईट कलरचं मिक्सचर आहे टाकायचं आहे, ते मी दोन चमचे टाकते, अगदी मध्यभागी आपल्याला टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे तुमचा केकही अगदी छान बनेल. आता याला आपण थोडं डॅब डॅब करायचं, आपोआप पसरेल ते.
आता आपण चॉकलेटचं जे मिक्सर केलं त्यामध्ये टाकायचं आहे याच्या बरोबर. हे पण थोडंसं डॅप करायचं आपल्याला. अशा त्या लेयर्स बनत जातील आणि असं एक एक करून आपल्याला ही प्रोसेस पूर्ण शेवटपर्यंत बॅटर संपूस तोपर्यंत फॉलो करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला बॅटर टाकत जायचं आहे. नंतर तुम्हाला लास्टला याची कन्सिस्टन्सी थोडीशी याची क्वांटिटी कमी कमी करत जायचं आहे, म्हणजे आपल्याला छान अगदी व्यवस्थित लाईन्स येतील. तुम्ही पाहू शकताय. आणि याला अगदी आरामात करायचं आहे, घाई करायची नाही आहे. हे बघा, पूर्ण बॅटर मी टूथपिक अगदी व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला असे एक टूथपिक घ्यायची आहे अशा प्रकारची आणि याच्यामध्ये आपल्याला डिझाईन पाडायची आहे. तर आपण सगळ्यात पहिले काय करायचं आहे, चार भाग करायचे. हे बघा, असं प्रत्येक वेळेला टूथपिक आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे, म्हणजे आपली डिझाईन अगदी व्यवस्थित बनेल. आता आपण इकडून घ्यायचे, बाहेरून आत घ्यायची डिझाईन. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा, तुमचा पण अगदी वे-, केक व्यवस्थित बनेल अशा प्रकारे. आता तुम्ही याच्यामध्ये अजून एक पार्ट करू शकतात. जसं तुम्ही करणार तसे छान अगदी याला लेयर्स बनेल आणि अगदी छान दिसेल ही. प्रत्येक वेळेला तुम्हाला टूथपिक पुसून घ्यायची आहे. बघा, आता आपण याला बेक करायला ठेवायचं आहे आपल्या केकला. आता आपली कढई पण छान प्रीहीट झालेली आहे. गॅसची फ्लेम आता आपण लो करायची आणि आपला केक आपण बेक करायला ठेवायचा आहे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाकरता लो फ्लेमवर. गॅसची फ्लेम लोच ठेवा, हाय ठेवायची नाही, नाही तर मग केक तुमचा बरोबर होणार नाही. आता तुम्हाला मी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनंतर दाखवते आपला केक कसा बनलेला आहे तो. मध्ये मध्ये केक उघडून बघायचा नाही आहे, पूर्ण पंचेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे लो फ्लेमवरती, तेव्हाच तुमचा केक छान बनेल. हे बघा, चाळीस ते पन्नास मिनिटं झालेले आहेत, आपला केक अगदी छान बेक झालेला आहे. आता आपण आपल्या केकला चेक करून घेणार आहोत. किती मस्त लायनिंग आलेली आहे केकला आणि किती सुंदर दिसते तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारे चाकू किंवा टूथपिक घालून तुम्ही केक चेक करू शकता. जर तुमचा क्लीन आला तर म्हणजे तुमचा केक हा बेक झालेला आहे. जर नसेल झाला तर तुम्ही त्याला अजून पाच एक मिनिटं राहू द्या आणि पूर्ण व्यवस्थित बेक करून घ्या. आता हा केक पूर्णपणे थंड झाल्याशिवाय तुम्ही ह्या केकला डिमोल्ड करायचं नाही. अगदी किती मस्त छान डिझाईन आलेली आहे तुम्ही पाहू शकताय. आपण केल्याप्रमाणे तर तुम्ही केकला पूर्णपणे थंड होऊ द्या, मग आपण याला डिमोल्ड करूया.
हे बघा, आपला मार्बल केक अगदी मस्त थंड झालेला आहे. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय तुम्ही कुठलाही केक काढू नका. अगदी किती मस्त छान डिझाईन आलेली तुम्ही पाहू शकता. अगदी एक एक आपले लेयर्स व्यवस्थित दिसत आहे त्याच्यामध्ये. आता आपण याला कट करूया. पहिले आपण याच्या कडा अशा छान मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि मग आपण याला डिमोल्ड करूया, म्हणजे आपल्याला काढायला हा अगदी सोपा जाईल. हे बघा, मी आपला केक डिमोल्ड करून घेतलेला आहे. अगदी छान दिसतोय आणि अगदी मस्त त्याला स्पॉन्जीनेस आलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपला केक फुगलेला आहे आणि किती पण तुम्ही याला प्रेस करा तरी तो बरोबर त्या जागच्या जागेवर येत आहे. अगदी मस्त बनलेला आहे. अगदी वरून खालपर्यंत छान डिझाईन आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मी तुम्हाला याला कट करून दाखवते आणि टेस्टला पण खूपच छान लागतो हा केक. तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोपी तुम्हाला मी सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे. हे बघा किती मस्त बनलेलं आहे. अगदी एक एक लेयर्स किती मस्त आलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. मी सांगितलेलं प्रमाण घेऊन तुम्ही नक्की हा केक ट्राय करा. हे बघा, तुम्ही किती पण दाबा तरी पण त्याच्या जागेवरतीच येईल. अगदी छान स्पंजी आणि टेस्टी हा केक बनलेला आहे. टेस्टला तर खूपच छान लागतो. तुम्ही पण नक्की त्यात चेरी टाका तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर तुम्ही याला प्लेनही ठेवू शकता. अगदी असाच तरी पण छान बनेल हा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता आपण प्लेटिंग करूया. हे बघा, आपण छान याचे प्लेटिंग केलेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की या रेसिपीला लाईक करा आणि अशा प्रकारे तुम्हीही केक बनवा. अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी सांगितलेली आहे. मी सांगितलेले इन्ग्रेडियंट्स तसे जसे घ्या आणि तुमचा केकही अगदी असाच बनेल. आणि तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या घरातल्या मुलांना पण खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका. बाय.